नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर कांदा रोपवाटिका असेल तर त्याच्यामध्ये आपण अनेक बुरशीनाशकं असतील, पोषके असतील, पाण्यात विरघळणाऱ्या खताच्या मात्रा असतील, त्या वेळोवेळी वापर करणं गरजेचं असतं आणि त्याचबरोबर आपल्याला किरकोळ वेळेस कीटकनाशक देखील वापरणं गरजेचं असतं. तर आज आपण जाणून घेऊया की कांदा रोपवाटिकेमध्ये आपल्याला पोषके आणि पाण्यात विरघळणाऱ्या खताच्या मात्रा कोणत्या स्टेजला कोणत्या वापराव्यात याबद्दल मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे ही मी पेरणी केलेली कांदा रोपवाटिका आहे. रोपवाटिका म्हणजे पुनर्लागवड करण्यासाठी आपण जी रोपवाटिका बनवत असतो ती, तर त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणं गरजेच्या असते, जेणेकरून आपलं कांद्याचं रोप जे आहे त्याचा हिरवेगारपणा टिकला पाहिजे, म्हणजे हरितद्रव्य आपल्याला मेंटेन ठेवावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला बुरशीवर चांगल्या प्रकारचं काम करावं लागणार आहे आणि त्यानंतर मुळांचा विकास चांगल्या प्रकारे जर झाला तर मात्र कांडी चांगली बनते आणि पुनर्लागवडीमध्ये कोणत्याही प्रकारची मर होत नाही. तर बुरशीनाशक आणि कीटकनाशक बरोबरच आपल्याला पाण्यात विरघळणाऱ्या खताच्या मात्रा किंवा याला पर्याय म्हणून पोषके वापरणं गरजेचे असतं. तर कोणते पोषके वापरायचे? तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले जेव्हा आपण साफ पावडर फवारणी करत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ॲटोनिक हे नागार्जुनाचं पोषक आपण वापरणं गरजेचे आहे. या ॲटोनिकमुळे सुरुवातीच्या काळात जोमदार वाढ, मुळांचा विकास आणि जमिनीमधून जे आपल्याला खतं अपटेक करायचे असतं त्याचा वेग वाढतो आणि आपलं रोप योग्य दिशेनं आपण काळजी घेतोय असं त्याला आपल्याला म्हणता येईल. तर शेतकरी मित्रांनो, याचबरोबर आपल्याला जर तुम्ही ॲटोनिक वापरू इच्छित नसाल तर मात्र तुम्हाला 19-19-19 ही पाण्यात विरघळणाऱ्या मात्रा साफ पावडर बरोबर घेऊन आपल्याला त्याची फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, साधारण 15 दिवसांनी आपल्याला मुळांचा विकास चांगला करण्यासाठी इसाबियन हे सिजेंटाचं एक पोषक आहे, त्याची निवड केली पाहिजे आणि याला कोणत्याही खताचा पर्याय नाही. त्याचबरोबर तुम्हाला जमिनीतून जर तुम्ही दाणेदार खताची मात्रा देत असाल तर त्याबरोबर तुम्हाला मायकोरायझा साधारण प्रति एकर 4 किलो इतक्या प्रमाणात द्यायचा आहे आणि त्यामुळे आपल्या रोपवाटिकेमध्ये मुळांचा चांगला विकास होऊन पोषण चांगल्या प्रकारे होईल, त्याच्यामुळे हरितद्रव्य मेंटेन राहील आणि काडी देखील चांगली बनायला मदत होईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, साधारण महिनाभरानंतर आपल्या कांदा रोपवाटिकेमध्ये रोपाची काडी चांगली बनण्यासाठी आणि पुनर्लागवडीसाठी मर होऊ नये म्हणून मात्र त्याच्यावर देखील उपाय करणं गरजेचे आहे. तेव्हा आपण साधारणपणे मर होत असते तर आपण त्यामध्ये एलियट कवच वापरत असतो. त्याबरोबर मात्र तुम्हाला 0-42-47 प्लस फेरस ही जी विरघळणाऱ्या खताची मात्रा आहे तिचा वापर करायचा आहे, ज्यामुळे पात निघायला चांगली मदत होईल आणि कांडी चांगली बनेल. त्याचबरोबर ज्या मुळा आहे त्या व्यवस्थित त्याचा विकास होईल. म्हणजे पुनर्लागवडीमध्ये गेल्यानंतर जे मर होण्याचा धोका आहे तो आपण रोपवाटिकेतच या पद्धतीनं संपवला पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा पुनर्लागवडीसाठी रोप उपटत असतो त्यावेळेस मात्र आपल्याला एक फवारणी करणं गरजेचे आहे आणि ती फवारणी आपण साधारणपणे इंडोफिलचं मर्जर या बुरशीनाशकची जर केली तर रोपवाटिकेमध्ये जी बुरशी आलेली आहे ती पुनर्लागवड करताना स्थानांतरित होणार नाही आणि जे आपल्या कांदा प्लॉटमध्ये पुनर्लागवड होणार आहे तेथे बुरशींचा प्रादुर्भाव कमी होईल. त्यावेळेस जरी देखील तुम्ही 04247ची फवारणी केली तरी देखील योग्य ठरणार आहे, कारण की पुनर्लागवडीनंतर जेव्हा आपण स्थानांतरित करत असतो त्यावेळेस त्याची जोमदार वाढ असेल किंवा जमिनीमध्ये मुळा सेट होण्यासाठी ज्या अन्नद्रव्यांची गरज असते ती या 04247 प्लस Fe मधून मिळत असते. अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या रोपवाटिकेची काळजी घ्या, पोषके फवारा, त्याचबरोबर पाण्यात विरघळणाऱ्या खताच्या मात्रा देखील वेळोवेळी फवारा आणि अशा पद्धतीने आपल्या रोपवाटिकेची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली जी माहिती आहे ती नक्की आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मात्र तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.